नमस्कार, मी लायन राजेश अग्रवाल, लायन्स इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट गव्हर्नर आहे. माझ्या जो कार्यक्षेत्र आहे पुणे, अहिल्यानगर, नाशिक या तीन रेव्हेन्यू डिस्ट्रिक्टचा मी गव्हर्नर आहे. लायन्स इंटरनॅशनलच्या माध्यमातून जवळपास 108 वर्ष आपण सेवा कार्य करतो आहे. विश्वातल्या 200पेक्षा जास्त देशात वेगवेगळ्या क्षेत्रात सेवा कार्य आहे. गेल्या वर्षी विश्वातल्या 30 कोटीपेक्षा जास्त लोकांच्या जीवनात आनंद पसरवण्याचं काम लायन्स इंटरनॅशनलने केलेलं आहे, म्हणजे मोठी गोष्ट आहे. आमच्या प्रांतात आम्ही वेगवेगळ्या आठ कॉजवर काम करतो. आठ सोशल कॉज आहे. कॅन्सर, चाइल्डहूड कॅन्सर आहे, एन्व्हायरमेंट आहे, डायबिटीज आहे, मेंटल वेलनेस आहे, असे खूप प्रकारचे प्रकल्प आहेत. यावर्षी दोन नवीन प्रकल्प आपण चालू केलेले आहे. त्यातला एक महत्त्वाचा प्रकल्प आहे धर्मपुत्र अभियान. याचा मुख्य कार्य आहे की जे ज्येष्ठ नागरिक एकटे राहतात, त्यांची मुलं त्यांच्याबरोबर नसतील आणि त्यांच्या जीवनात खूप अशी भीतीचे वातावरण असतो, अशा ज्येष्ठ नागरिकांबरोबर आमचे लायन्सचे सदस्य जॉईन होतील. त्यांना भेटणं, त्यांच्याशी दररोज फोनवर बोलणं, अधूनमधून त्यांच्या काही छोट्या मोठ्या गरजा आहेत ते पूर्ण करणं, ही सगळी जबाबदारी लायन्सचे आमचे 5,500 मेंबर घेतील. या निमित्ताने त्यांच्या जीवनात एक नवीन संचार पण होईल, चेतना होईल आणि त्यांच्या मनात जो एक भीतीचा वातावरण आहे, एक सायकोलॉजिकल सपोर्ट आम्ही त्यांना देऊ. दुसरा प्रकल्प आहे नया सवेरा. हा एक खूपच महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे. आम्ही पुढच्या 7 वर्षात आपल्या या क्षेत्रात, आपल्या या भागात अंधत्व निर्मूलन करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे आणि पुढच्या काही वर्षात प्रत्येक 20 ते 25 किलोमीटरच्या अंतरावर एक I hospital किंवा I collection centre हे याचं निर्माण होईल. कुठल्याही व्यक्तीला I donation करायचं असेल तर अर्ध्या ते एक तासात आमचे लायन्सची गाडी, आमचे लायन्सचे डॉक्टर तिकडे पोचून I donation करून घेतील. या अशा दोन महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या प्रचारासाठी आणि फंड रेझिंगसाठी लायन्स इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्ड हे आपण आयोजित करतोय. 12 ऑक्टोबरला पुण्यातली हॉटेल शेरेटॉन इथे हा कार्यक्रम आहे. सिने अभिनेत्री संगीता बिजलानी चीफ गेस्ट म्हणून राहतील. त्या व्यतिरिक्त लायन्सचे काय आमचे महत्त्वाचे लोक आहेत, अजूनही क्षेत्रातले महत्त्वाकांक्षी लोक तिकडे उपलब्ध राहणार आहे आणि या निमित्ताने आमचे जे कार्य आहे ते लोकांपर्यंत पोचवणं हा महत्त्वाचा भाग आहे. 50 लोकांचा आपण तिथं सत्कार करणार आहोत विविध क्षेत्रातल्या. माझी विनंती असेल की आपण जास्तीत जास्त याचा प्रचार करा. धन्यवाद.